आम्ही दिवस रात्र काम केलं, कशासाठी? की आप्पाला पाडण्यासाठी, दिवस रात्र. परंतु शेखर भाऊ, हे आपलं वैशिष्ट्य का मी हे कशासाठी सांगतो की हे वसईचं वैशिष्ट्य आहे आणि हे सातत्याने आपण बोललं पाहिजे, ह्या अधोरेखित केलं पाहिजे की आपण राजकारणात वेगवेगळ्या विचारधारेची लोकं आहोत, वेगवेगळ्या पक्षाचे लोकं आहोत, वेगवेगळ्या धर्माचे लोकं आहोत, वेगवेगळ्या पंथाचे लोकं आहोत, परंतु आपलं वैशिष्ट्य काय की हे सगळं टिकवून ठेवलं पाहिजे. ह्याला ग्रहण लागायची काळ आलेला आहे. वाईट वाटून घेऊ नका, कारण काही एलिमेंट आपल्याकडे असे शिरत आहेत देशभर आणि हे टिकवणार कोण? मग माझा इकडे उल्लेख झाला लेखक म्हणून, की लेखकाची प्रथम आणि अंतिम जबाबदारी असते की माणूस टिकवणं. ह्या निमित्ताने आपण एकत्र जमत आहोत. तुमचे मतभेद असतील ना, पक्ष वेगळे असतील, परंतु आज इकडे आले, ते माजी आमदार होते, ते आले, त्याने या ठिकाणी त्यांचा सन्मान केला, मोठ्या मनाने आले ना. शेखरदादा आमचे भारतीय जनता पक्षाचे आहेत, ते येऊन बसलेले आहेत. आपण एकत्र अनेक वर्षे काम केलेलं आहे, म्हणून ह्या गोष्टी टिकवणं आवश्यक आहे. ज्यांच्यासाठी आज आपण एकत्र जमलेलो आहोत त्यांच्या सगळी आतमधली माणसं त्यांच्यासमोर बसले, ते आमचे सर्वांचे, कारण अमृत महोत्सव साजरा झाला की त्यांना आदरणीय बोलायला हरकत नाही. तर आपल्या सर्वांचे आदरणीय, आम्ही त्यांना रावसाहेब म्हणतो, विश्वासराव, व्यासपीठावरील सगळी मंडळी, आमचे शेखरदादा आहेत, विनायकदादा आहेत, आणि आज आपण सगळ्यांनी आयोजकासाठी एकदा टाळ्या वाजवायच्या आहेत. हे अशासाठी सांगतो की ज्या माणसाची आजच्या घडीला राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये त्यांच्या कॉन्ट्रीब्युशनबद्दल इकडे बोललं गेलं, बोललं जाईल, त्यांच्या मानपत्रामध्ये उल्लेख आहे, परंतु राजकारणामध्ये आज कुठल्याही प्रकारची उपयुक्तता राहिलेली नसताना देखील तुम्ही एवढ्या मोठ्या मनाने ह्या माणसाचा अतिशय मोठा सन्मान वसई पातळीवर केला, म्हणून आयोजकांचे आपणा सर्वांच्या वतीने खास आभार. काय असते की वय झालं, माणसं बाजूला पडली की त्यांना माणसं विसरून जातात आणि त्यांचं जे कर्तृत्व असते, त्याने जे काही समाजासाठी दिलेलं असते. आता उल्लेख झाला, डोळ्यांचा उल्लेख केला, नेत्रदान, पण ह्या माणसाने 50 वर्षापूर्वी आपलं सगळं आयुष्य समाजासाठी वाहिलेलं आहे, त्याबद्दल कोण बोलणार? आणि ज्याला काही कमवायचं नसते त्याची भाषा वेगळी असते. तो लखनौचा नवाब आहे ना, त्याची एक अतिशय सुंदर गोष्ट आहे, कारण मला त्यांनी 10 मिनिटे दिलेली आहे. मी त्यांना सांगितलं मी 10 मिनिटे बोलायला लागलो तर सगळा हॉल खाली होईल परत.
परंतु लखनौच्या नवाबची एक अतिशय सुंदर गोष्ट आहे. त्यांनी त्याच्या दरबारामध्ये एकदा गाण्याचा कार्यक्रम आयोजित केला आणि अट अशी घातली की तो गायक आहे ना, तो गात असताना कुणीही मान हलवायची नाही. मान हलवली, त्या गायकाने अट घातली होती की लोकांना बोलवा, पण मी गात असताना कोणीही मान हलवली तर मान कापली जाईल. तर नवाब बोलले की मान कापणं हा आमचा रोजचाच उद्योग आहे, त्यामुळे त्याचं टेन्शन घेऊ नका. लोक गाण्याच्या कार्यक्रमाला आली आणि गाणं सुरू झालं, पण अट होती की टाळ्या वाजवायच्या नाहीत, मान हलवायची नाही. दाद देणं म्हणजे मान हलवणं ना, तर मान हलवायची नाही. गाणं रंगत गेलं आणि काही लोकांनी मान हलवली, तर बाकीचे बघत होते की यांची मान कापणार. कार्यक्रम संपला आणि मग तो जो गायक होता ना, त्याने त्यांना सांगितलं नवाबाला की सगळ्यांना बाहेर काढा आणि ज्यांनी माना हलवल्या आहेत ना त्यांना फक्त समोर ठेवा, त्यांच्याकरता मी गाणार आहे. तर माना हलवणारी तुम्ही लोक आहात ना, तुम्ही थांबलेले आहात आणि ह्या माणसाकरता थांबलेले आहात, म्हणून तुमच्याकरता. कारण आतमध्ये आता इकडे होते आप्पा वगैरे ना, मी तर माझी त्यांची पहिली ओळख ना संजय शिरोडकरने करून दिली. संजय शिरोडकरमुळे त्यांच्या मी जवळ आलो आणि आम्ही दिवस रात्र काम केलं. कशासाठी? की आप्पाला पाडण्यासाठी, दिवस रात्र. परंतु शेखर भाऊ, हे आपलं वैशिष्ट्य काय, मी हे कशासाठी सांगतो की हे वसईचं वैशिष्ट्य आहे आणि हे सातत्याने आपण बोललं पाहिजे, ह्या अधोरेखित केलं पाहिजे की आपण राजकारणात वेगवेगळ्या विचारधारेचे लोक आहोत, वेगवेगळ्या पक्षाचे लोक आहोत, वेगवेगळ्या धर्माचे लोक आहोत, वेगवेगळ्या पंथाचे लोक आहोत, परंतु आपलं वैशिष्ट्य काय की हे सगळं टिकवून ठेवलं पाहिजे. ह्याला ग्रहण लागायची काळ आलेला आहे. वाईट वाटून घेऊ नका, कारण काही एलिमेंट आपल्याकडे असे शिरत आहेत देशभर आणि हे टिकवणार कोण मग? माझा इकडे उल्लेख झाला लेखक म्हणून, की लेखकाची प्रथम आणि अंतिम जबाबदारी असते की माणूस टिकवणं. ह्या निमित्ताने आपण एकत्र जमत आहोत. तुमचे मतभेद असतील ना, पक्ष वेगळे असतील, परंतु आज इकडे आले, ते माजी आमदार होते, ते आले, त्यांनी या ठिकाणी त्यांचा सन्मान केला, मोठ्या मनाने आले ना. शेखरदादा आमचे भारतीय जनता पक्षाचे आहेत, ते येऊन बसलेले आहेत. आपण एकत्र अनेक वर्ष काम केलेलं आहे, म्हणून ह्या गोष्टी टिकवणं आवश्यक आहे. आपण जे आपली जबाबदारी आहे, किती माणसं समोर आहेत ना, हा विषय नाहीच. तुमच्यातला एक एक माणूस हजार तुमच्या मागे लोक आहेत. मी तुम्हाला प्रत्येकाला ओळखतो, प्रत्येकाचं नाव घेऊ शकतो, कारण तुम्ही गेली सातत्याने अनेक वर्ष ह्या सगळ्या चळवळीत आहात. तुम्हाला काय मिळालं आहे हा देखील विषय नाही ना. तुम्हाला मोठी पदं मिळालेली आहेत, तुम्हाला आमदार खासदार झालेले आहात ना तुम्ही, आपल्याला तो स्कोपच नाही, आपण कधी होऊ शकत नाही, दुसराच कोणतरी होऊन जातो. आनंद आहे आपल्याला त्याकरता, परंतु आपला हा जो दबावगट आहे ना तो अतिशय महत्त्वाचा आहे. वेगवेगळ्या गोष्टीसाठी हा माणूस कशासाठी झटला, त्याने सातत्याने शेकडो पत्र लिहिली. ती कशासाठी लिहिली की रस्त्याचं काम असेल, हॉस्पिटलचं काम असेल.
लोकांच्या प्रश्न असतील ना, अडचणी, किती लोक येतात ना, ते शिवालयामध्ये आमची काही मंडळी बसतात आणि आमचे काटकर आहेत, ते सातत्याने पत्र लिहित असतात, सातत्याने सातत्याने पत्र लिहित असतात. निर्मळला आमच्या इकडे शंकराचार्य मंदिर आहे, त्या शंकराचार्य मंदिराच्या समोर एक महाराज होते, गुजराती महाराज होते. शेखर भाऊ ऐका, मी त्याच्यावर लिहिलेलं आहे एका गोष्टीमध्ये. तर मी लहान असताना माझी आई तिकडे मला घेऊन जायची आणि ते तिकडे बसलेले असायचे, त्यांचं टेबल असायचं आणि त्यांच्याकडे एक अशी मोठी मोठी वही म्हणजे रजिस्टर सारखं असायचं आणि ते टाक असायचं, त्यात बुडवायचे आणि ते लिहायचे. मग गावातल्या सगळ्या बाया ना, सगळ्या धर्माच्या बाया त्यांच्याकडे जायच्या आणि उभ्या राहायच्या तिकडे आणि घरातले सगळ्या अडचणी. 50 वर्षापूर्वीची गोष्ट आहे, तेव्हा केवढी गरिबी होती तुम्हाला ठाऊक आहे. प्रत्येक घरामध्ये गरिबी होती, दुःख होतं, दैन्य होतं, आजार होते, पैसे नव्हते. आणि ह्या वेळेला गोर गरीब सगळ्या धर्म, हिंदू ख्रिस्ती सगळे लोक जायचे. महाराज, मला महाराजांचा चेहरा आजही आठवतो, अतिशय गोरापान चेहरा, घारे डोळे, आणि ते असं शांत बसलेले असायचे. मी आईच्या बाजूला असं उभा असायचो, आई अख्खा गाराणं त्याला सांगायची आणि तो लिहून घ्यायचा. मग मला असं वाटायचं की आई बोलते, तो काहीच बोलत नाही, काहीच बोलायचं नाही. मग तेव्हा किती 8 आणे रुपया त्याच्या टेबलावर ठेवायचे आणि आम्ही निघून यायचो. मला एक सातत्याने प्रश्न पडायचा की तो का बोलत नाही, तो समोर बसला, त्याने काहीतरी बोलायला पाहिजे ना. एवढी दुःख सांगितली, एवढी अडचणी सांगितली, एवढ्या आजाराबद्दल बोलली, पण त्याने काही सांगितलं नाही की तू बरी होशील, की तुला असं करायला पाहिजे, काहीच नाही. तो फक्त लिहून घ्यायचा, दुसरा माणूस यायचा, तो बोलायचा. नंतर खूप वर्षाच्या अंतरानंतर मला कळलं की तो हे देखील काउन्सिलिंगचा भाग आहे. आपण जेव्हा दुःख सांगतो समोरच्या माणसाला तेव्हा काळीज हलकं हलकं करतो. हा महाराज आहे इकडे बसलेला, हा विश्वासराव जो आहे ना, त्याच्या अक्षराबद्दल बोललं गेलं, तो बसायचा तिकडे सातत्याने. त्याने किती लोकांचे आजार बरे केले मला ठाऊक नाही, परंतु लोक त्यांना त्याच्याकडे गारणं घेऊन जायचे आणि ते त्यांचं गाराणे सांगायचे. मग ते तहसीलदारला पत्र असेल, महानगरपालिकेला पत्र असेल, वीज बोर्डाला पत्र असेल, वेगवेगळी खाती आहेत, आरोग्य खात्याला पत्र असेल, तो तिकडे लिहायचा. तिकडे उल्लेख झाला नारायण राणेचा. आम्हाला ते कधीपासून ठाऊक आहे, त्या घरातला माणूस होता, त्यांच्या गोतावळ्यातला माणूस होता, परंतु त्यांच्या दरबारात कधी गेला नाही, कारण का मागायचंच नाही ना, काय नको होतं. म्हणून तो निर्मळ, निरीच्छ, निर्मोही असा राहिला, काय नको होतो. का दरबारात जायचं, बसायचं, फाईल इकडून तिकडे करायच्या, पैसे कमवायचे. पण आज जे चेहऱ्यावरची शांती आहे ना, ती शांती बघा, ही अमृत महोत्सवाची देणगी आहे. तर त्याकरता आज आपण जमलेलो आहोत. म्हणजे एखाद्या माणसाचं म्हणजे त्यांचा जन्म इकडे झाला, त्याने हे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी चरित्रामध्ये, मानपत्रात वगैरे सगळं ठीक आहे, पण त्या माणसाच्या मूळ प्रेरणा काय, ह्या सगळ्या समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये राहून अंगाला डाग लावून दिला नाही.
आणि कधी मागे मागे not for sale, मागे पाठी मारली पाठीवर. काय पाठी होती ती? कारण आपण आता छोट्या छोट्या गोष्टीमध्ये ना पटकन विकले जातो, पटकन पक्ष बदलतो, निष्ठा बदलतो, इकडे लाट आली तिकडे चालले आणि त्याचे फोटो व्हायरल करतो. अरे शर्मेची गोष्ट आहे, तुम्ही निष्ठा विकली आहे, आत्मा गहाण ठेवलाय, त्याचे फोटो कशाला गहाण व्हायरल करायचे? ह्या पक्षातून त्या पक्षात गेला, फोटो व्हायरल, लाज वाटली पाहिजे. कालपर्यंत शिव्या मारत होता त्याला, त्याच्या मांडीवर जाऊन बसता आणि फोटो व्हायरल करता, ही शर्मेची गोष्ट आहे. परंतु ते कुठे सांगायचं, वातावरण खराब झालेलं आहे. परंतु ह्या सगळ्या वेळेला काही माणसं निष्ठेने उभी असतात, त्याकरता इकडे एकत्र जमायचं. काही माणसं असतात उभी, म्हणजे ती अल्पसंख्याक आहेत, कमी आहेत, एवढी आहेत, हाताच्या बोटावर मोजण्या एवढी आहे, पण आहेत ना. कुसुमाग्रज नावाचा मोठा कवी महाराष्ट्रातला सांगतो की पृथ्वी सूर्यकुळातून तुटून पडली नाही, कारण काही माणसं कमरेवर घेऊन तिला चालत होते. ते कमरेवर घेऊन चालणारा हा माणूस, म्हणजे वसईला कमरेवर घेऊन चालणारा माणूस, म्हणून एवढी संकट आली, एवढी दुर्दशा झाली आपली, एवढी आपली गैरसोय आहे, सगळीकडे गैरसोय आहे. रस्ते बघा, आरोग्याची सेवा बघा, काही ना, सगळे वाताहात झालेली आहे. त्याच्याबद्दल कोणीच बोलायचं नाही, बोलणारा वाकडा. परंतु तरी देखील कारण अशी माणसं त्या पृथ्वीला खांद्यावर आणि कमरेवर घेऊन फिरत होती, म्हणून ह्या माणसाचा सत्कार महत्वाचा आहे. बाकी कशासाठी जायचं, कशाला गोड गोड बोलायचं, ह्याच्याबद्दल बोला, त्याच्याबद्दल बोला, आणि मग त्या सत्काराला बोलावलंय, बोलायचंच आहे चांगलं, त्याच्याबद्दल बोलायचंय चांगलं म्हणून बोलायचं, पण हे आतल्या उमाळ्याने येते. मी आता बोलतो ना, म्हणून मला आज कार्यक्रम होता, पण संजय भाऊने मला सांगितलं ना यायचं आहे. मी तो कार्यक्रम तर 1.5 महिन्यापूर्वी मी घेतला होता. कुमार भाऊने पण मला फोन केला, पण मी विचार केला अरे आपण गेलो नाही तर ते फार मोठं पाप लागेल, कारण ह्या माणसाने किती प्रेम केलेलं आहे आणि त्याने काय अपेक्षाच ठेवली नाही कुठे कधी की माझ्या अंगावर कोणी शाल पांघरावी, माझा कोणी सत्कार करावा, माझी कोणी दखल घ्यावी, माझी कोणी नोंद घ्यावी, ह्याकरता हा माणूस जगलाच नाही. मग मी विचार केला गेलं पाहिजे रे, बोललं पाहिजे आणि त्यांनी ऐकलं पाहिजे की मी काय आहे. आजचा दिवस तुमच्या आयुष्यातला अविस्मरणीय दिवस आहे. तुम्हाला कोणीतरी सांगितलं पाहिजे हो. आपण बोलत नाही, टेकिंग फॉर ग्रँटेड. बायको खूप सुंदर स्वयंपाक करते पण कधीच बोलत नाही. बायको सुंदर चहा करते, कधीच बोलत नाही. मला चहा पण करता येत नाही, पण ती सुंदर चहा करते ना, ते मी आयुष्यात कधी बोलत नाही. हे thanksgiving आपल्या रक्तामध्ये नाही, परंतु ज्याने आपलं आयुष्य समृद्ध केलेलं आहे, हा प्रवाह, जगण्याचा प्रवाह समृद्ध केलेला आहे, आपलं जीवन समृद्ध केलेलं आहे, श्रीमंत केलेलं आहे, त्याच्याबद्दल कोणी बोलायचं? आपण बोलायचं, कारण आपला शब्द महत्वाचा आहे. मला मोठी माणसं कोणीच नको आहेत, परंतु तुमच्यातला कोण इकडे ना, आणि बघा एक वाईट वाटून घेऊ नका, स्टेजवर आत्ता ताई बसल्या, बोलणाऱ्या किती बाया आहेत? आता सगळे पुरुषच आहेत. ते पुरुष कशाला बसवता सगळे सारखे सारखे? आपण सगळ्यांनी लक्षात ठेवायला पाहिजे. आपल्या कार्यक्रमात ना सगळे पुरुष बसतात. अरे बाया, अख्खा संसार पृथ्वी त्यांनी तोडून धरलेली आहे. त्या तिकडे बसलेले तर आम्ही इकडे बसलेलो. कशाला बसलेलो होतो? दोन बाया येऊ द्या ना, त्यांना बोलू द्या ना. अरे त्या ज्या बोलतील ना त्या आपण आयुष्यात बोलू शकत नाही हो. हे आपण तावडे वगैरे बसलेत बघा मागे, कार्यक्रमात आठवण ठेवा आता प्रत्येक वेळेला. सिद्धेश ना, सिद्धेश, हां, कार्यक्रमात आठवण ठेवायचं. आता प्रत्येक वेळेला बॅलन्स असला पाहिजे, 50% त्या असल्या पाहिजेत. नेहमी आपण आपणच कशाला बोलायचं ना आपण कशाला उभं राहायचं. तर मला तुमच्या सगळ्यांचे ऋण व्यक्त करायचे, आभार मानायचे. ह्या माणूस जिवंत ठेवूया, त्यांना असं वाटू द्या की बाबा माझ्या मागे एवढी लोकं आहेत. ह्या प्रेमाची जी सगळी सावली त्याच्यावर आज आपण धरलेली आहे ना, ती कायम ठेवूया. आणि आम्ही तुम्हाला काय शुभेच्छा द्यायच्या, आम्ही तुम्ही आम्हाला शुभेच्छा द्यायला पाहिजे, कारण तुमच्याकडून आम्ही धडा घेतलेला की असंही जगायचं असते, काही मिळो न मिळो उभं राहायचं असते. कशा बघा आयुष्यामध्ये ती इस्त्रीची जी धार आहे ना ती कधीच विस्कटली नाही बघा, कारण आत्म्याची धार नाही, आत्म्याची धार नाही विस्कटली, म्हणून इस्त्रीची धार नाही. कपडे खूप सुंदर असतात पण आत्मा आतमधला मळलेला असतो, गंजलेला असतो, डागाळलेला असतो. हा आर पार निर्मळ नितळ माणूस आहे, म्हणून आपण सगळे जमलेलो आहोत. मी तुम्हा सगळ्यांना वंदन करतो, त्यांना वंदन करतो, रजा घेतो. धन्यवाद.